70 कोटीचं काम एक गावचा सरपंच करू शकत असेल तर मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, यांनी किती काम करायला पाहिजे? मंत्री, सभापती सगळ्यांनी का परिस्थिती निर्माण होते? मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं, आपल्याला एक भूमिका घ्यायला लागेल. एकदा बदलून बघा, एकदा बदलून बघा. सारखं जेवायला जाताय, जेवायला जाते, पण तुकडा खाऊनच झालाय, पाणीच खाऊन येत आहे. एकदा बदला बघू ना, जेवायला गेलो नुसता आवाज येतोय, बाकी काहीच मिळाला. आता बदला, परिस्थिती बदला. आता ते बदलायला लागेल. या तालुक्यातली लोकशाही पुन्हा जिवंत करायला लागेल. डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेची अंमलबजावणी या तालुक्यात व्हायलाच लागेल. कारण इथं घटना नाही, इथं अंमलबजावणी नाही, इथं कायदा नाही. इथं पोलीस स्टेशनमध्ये सांगेल तर 6 महिन्यात घायला आलं कधी राजे, 6 महिन्यात घायला आला. तुम्ही माहिती आहे, तुम्ही साक्षीला आहे. 15 वर्षाला किती ताप दिला हो? एक दिवस सुखान जगू दिलं नाही हो, एक दिवस सुखान नाही जगू दिलं. एक दिवस आमदारकीचा आनंद नाही घेऊन दिला. एक दिवस शांतीनं झोपलो, सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी काय घटना नाही, असा एक दिवस भादरानं कधी जाऊन दिला नाही मला. तरी जयकुमार गोरे कधीही रडला नाही. जयकुमार गोरे लढला आणि उभा राहिला. अरे 6 महिने सुद्धा कळ निघाला. अजून तर मी काहीच केलं नाही, ना मी मंत्री, ना संत्री, ना काय न काय, काहीच नव्हतो मी, काहीच नव्हतो मी. तरी कधी म्हणला मला असा त्रास होतोय, मला तसा त्रास होतोय, मला असं होतोय, असं काहीच नव्हता त्रास. त्रास कुणाचाच नव्हता, समजून घ्या. त्रास होता पहिली सत्ता जशी आली, अजित दादा पहिली भाजपची सत्ता आली, शिवसेना शिंदे सेनेची, तसा हा बहादर एवढा बेचैन होते महाराज, एवढे बेचैन होते. रोज रोज फडणवीस साहेबांना भेटत होते, मला भाजपमध्ये घेता का, मला भाजपमध्ये घेता का, मला भाजपमध्ये घेता का, असं चालू होतं. त्यावेळी भाजपमध्ये घेतलं नाही, तेव्हा भाजपमध्ये घेतलं नाही. सत्तेशिवाय हा माणूस जिवंत राहू शकत नाही, सांगून ठेवतो. सत्तेशिवाय हा माणूस जिवंत राहू शकत नाही. पाण्याशिवाय मासा जसा तडफडतो ना, तसा हा माणूस सत्तेशिवाय तडफडणार. बघा तुम्ही, ते सक्सेस झालं नाही. अजित दादांनी जसा प्रवेश केला आणि जशी महायुती झाली, अजितदादा सत्तेत आले, तसे कधी पुन्हा बेचैन झाले.
पुन्हा सत्तेमध्ये येत असताना सभापतीपद घेण्यासाठी पुन्हा सत्तेकडे आले. निष्ठा नावाचा अंशच नाही बघा. ज्या शरद पवार साहेबांनी एवढं दिलं त्यांना सोडलं, त्यांना सोडलं. सत्तेसाठी इकडं भाजपमध्ये चालले होते, भाजपनं घेतलं नाही, दादासोबत गेले. आणि आता जसं लोकसभेला वारं फिरले असं वाटलं, लोकसभेला वारं फिरलं असं वाटलं, तसे महाराजांची स्वारी पुन्हा तुतारीकडे मार्गक्रमण करायला लागली. पुन्हा तुतारीकडे महाराज चालले. आणि जसा हरियाणाचा निकाल लागला तिथं काँग्रेसची सत्ता येईल आणि देशातलं वातावरण बदलेल असं होतं. जसा हरियाणाचा निकाल लागला तसा हा वादळ अर्धा अजितदादाकडं आणि अर्धा शरद पवार साहेबांच्याकडं. म्हणजे कुणाची सत्ता आली तर मी आहेच. कशी बघा, म्हणजे एवढी कला कशी आहे मला देवालाच माहिती. म्हणजे एवढ्या कला आहेत आणि कसं रडायचं शिकावं, कसं म्हणजे समजत नाही महाराज. महाराज असे रडत नाही असं मला माझा समज आहे. मला वाटतं असं छत्रपती शिवाजी महाराज किंवा महाराज रडत नाही असं माझं म्हणणं आहे. हे महाराज रडतंय कसं मला काय कळलं अजून. तर माझं सांगणं आहे, इथं लढाई या परिस्थितीमध्ये फलटण तालुक्याच्या घाण टाकलेला स्वाभिमान, घाण टाकलेलं पाणी, घाण टाकलेला विकास पुन्हा सन्मानानं आणण्यासाठी आपल्याला विधानसभेला परिवर्तन करायला लागेल आणि ह्या लोकांना पुन्हा पुन्हा हे आपल्याला घरी बसवायला लागेल. सचिन पाटलांचा इतिहास आपण बघितला असेल, एक सज्जन पोरगा, दादा मागं सोबत आहे. दादा विकासाच्या बाबतीत बाकी सगळं बघा, माणसात अवगुण असतात, माझ्यात चार गुण अवगुण असतील, शिवरूपराजेच्या चार गुण चांगले असतील, चार वाईट असतील, माझ्या दादांच्या चार चांगले असतील, चार वाईट असतील, पण एक आहे, आमचा रणजित दादा मातीशी इमानदार आहे. आमचा रणजित दादा या मातीच्या पाण्याशी इमानदार आहे. इथं पाणी आला पाहिजे याच्याशी इमानदार आहे. आमचा रणजित दादा इथं MIDC झाली पाहिजे, त्या MIDCची इमानदार आहे, इमानदार आहे. आणि फरक काय, दादा आमचा हे सगळं इथं आलं पाहिजे म्हणून लढतोय आणि आमचे महाराज हे सगळं इथून गेलं पाहिजे म्हणून लढताय. आता कुणासोबत राहायचं तुम्ही ठरवा, कुणासोबत राहायचं तुम्ही ठरवा, कुणासोबत हात वर करून सांगा. आता दादासोबत राहायचं ना, आणि दादासोबत नाही राहायचंच आहे, पण आता राहायचंय आपल्या सचिन पाटलासोबत.
म्हणून माझी आपल्याला जाता जाता एवढीच विनंती आहे, आता खूप झालंय, मी काय ते वेगळं बोलेन, वेगळं सांगेन आणि पुन्हा ते रडत बसतील इथं. आता मी काय दादा जास्ती तर बोलणार नाही. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करायला आलोय. पुन्हा म्हणणार घाटाच्या वरचं येतंय आणि खाली सांगतोय, घाटाच्या वरचं इथं चालवतंय, काही सांगते ते. पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो बाबांनो, स्वाभिमानाचं जीवन जगा. लोकशाही आलेली आहे, हे सगळं संपलेलं आहे. आता आपण लोकशाहीनं जीवन जगायला शिका. जाऊन कोट्यावर बसायचं बंद करा. किती द्वेष आणि काय कारण द्वेष करायचं? एका सामान्य कुटुंबातल्या एखाद्या बहुजनाच्या पोरानं राजकारण करायचं म्हणलं की ह्यांना पित्त येत आहे. मतं कशी चालतात यांची, बहुजनांची मतं कशी चालतात, या सगळ्या गोष्टी बघा. मराठा समाज बांधवाच्या आरक्षणाचा विषय, कारण मला एक माझा सवाल आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल या छत्रपतींनी एक शब्द कधी सभागृहात काढला असता? एक शब्द. मी त्या सभागृहाचा साक्षीदार आहे 15 वर्षाचा. 15 वर्षात एक शब्द काढला असता यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा, तर तुम्ही सांगाल ते मी ऐकीन. एक दाखवा, माझ्या 50 व्हिडिओ, माझ्या 10 व्हिडिओ दाखवा तुम्ही. बघ तेही नाही, हे कुणाचेच नाही आहे, ना मराठा समाजाचे ना धनगर समाजाचे. आणि माळ्यांचं पित्त तुम्हाला माहितीच आहे काय, हे कुठल्या समाजाचे नाही. मातंग समाजाला तर घरात येऊन देत नाहीत, बाहेर बसवतात. मतं घ्यायची म्हणलं की इकडे येतात. आणि जे समाजामध्ये द्वेष पसरवतात, समाजामध्ये भांडणं लावतात, आणि तुम्हाला कायम हीन मानतात. अरे एका जातीचा उल्लेख सन्मानाने घेतलेला दाखवा कधी, तुम्हाला काय बोला तुम्ही? एका समाजाचा उल्लेख दाखवा त्यांनी सन्मानाने केला आहे. सागर या गावच्या चेअरमनला कधी जातीचं नाव सोडून बोलावलं असतं तर सांगा मला, काय अवस्था? कुणी कुणाच्या घरात, कुणी कुणाच्या जातीत, कुणी कुणाच्या पंथात जन्माला यावं ते परमेश्वराच्या हाती आहे, तुमच्या माझ्या नाही ना. म्हणून त्याचं मूल्यमापन तुम्ही चुकीचं करता. जे तुम्हाला मुजरा घालतात ते तुमचे, जे मुजरा घालतात ते तुमचे नाही. ज्यांनी या तालुक्याच्या संदर्भात भूमिका मांडली ते तुमचे, नाही ते तुमचे नाही. माझी विनंती तुम्हाला आहे, या फलटण तालुक्यामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चाललंय, लोकशाहीचा अंत झालाय. आता मध्ये बोलले रणजित दादांच्यावर बोलतात, कधी माझ्यावर बोलतात. शिवरूपराजे मला तर म्हणजे 288 आमदारात एकच दुश्मन आहे माझा.
काय एकच दुश्मन आहे, कोण? जयकुमार गोरे. महाराज सांगा बरं, खरंच सांगा महाराज, तुमचा काय बांध तोडलाय मी? बांध तोडलाय त्यांचं मी? काय आमचं भाऊबंदकीचं भांडण आहे. आता ते भाऊबंदकी मला मानतच नाही, त्यामुळे विशेष नाही. मला मी म्हणजे जगातला सगळ्यात नालायक माणूस आहे, त्यामुळे त्यांची भाऊबंदकी होऊ शकत नाही. माझी जात तर त्यांना कधीच चालत नाही, बाकीचा विषय सोडून द्या. तर माझ्याबद्दल नेमकं झालंय काय, अडचण काय, एवढा द्वेष का करता? एखाद्या सामान्य कुटुंबातलं पोरगा आलं, एवढा द्वेष का? वर जाऊन खाली जाऊन इकडं जाऊन साधं राजकारण करतो का? हो सरपंच झालाय, मान्य करा ना यार, करू द्या त्याला 5 वर्ष काम झालं ना, लोकांनी दिलं ना निवडून. एक काम होऊ देत नाही गावात, एक काम होऊ देत नाही, किती द्वेष. म्हणून मला तुम्हाला काय सांगायचं लक्षात घ्या, एवढं का मी बोललो आता. बाबांनो, आपल्या सगळ्यांना मी अनेकदा सांगितलं, भाकरी करप्याच्यात बदलली पाहिजे, बरोबर ना? बैल अवताला बसायच्यात बदलला पाहिजे, खरं का नाही? काय आहे का नाही? हा लगा इथं भाकरी करपून पाक राख रांगोळी झाली यार, फिरवायचा विषयच राहिला नाही, भाकरीची राख रांगोळी झाली या. या तालुक्याचा आमदार कोण आहे सांगा बरं, समजावू द्या
सचिन पाटील.
मला, सांगा आमदार कोण आहे सांगा, बाकी जाऊ दे, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा आमदार कोण आहे, आमदार कोण आहे सांगा. चला, बघितलं का कोणी आमदार कोण आहे? ही निवडणूक कोणाची आहे? अरे निवडणूक विधानसभेची आहे, लक्षात ठेवा. या तालुक्याचा आमदार ठरवण्याची आहे. आमदार आहे कुठं? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं जो अधिकार दिला SC ST समाजाला, त्या समाजाचा आमदार आहे तो. आमदार दिसला कधी तुम्हाला? अरे आमदाराला तुम्हाला सांगू का, आमदाराला ह्याला विचारल्याशिवाय बारशाला जायला सुद्धा परवानगी नाही. विकास कामाचा विषय सोडा, विकास कामाचा विषय सोडा आणि मला दाखवून द्या, जर इथल्या आमदाराकडं जर लेटर पॅड सापडलं ना, तुम्ही सांगाल त्या की सांगाल त्या की लेटर पॅड. इथल्या आमदाराला लेटर पॅड छापायचा सुद्धा अधिकार नाही. ते लेटर पॅड सुद्धा बंगल्यावर सही सुद्धा आमदाराच्या काय माहिती नाही मला, कारण सहीचा नमुना सुद्धा यांनी स्वतःचा दिला असेल, सहीचा नमुना सुद्धा स्वतःचा असेल. त्याला काय विचारायला अधिकार आहे? तो सज्जन आहे का असं कसा मला माहिती नाही, पण त्याला कधी आमदारकीचा वापर सुद्धा करून दिला नाही आणि कधी भविष्यात पण करून देणार नाही. माझं सांगणं आहे, अरे बाबांनो, आता भूमिका घ्यायला लागेल या तालुक्याच्या विकासाची, या तालुक्यातल्या लोकांच्या सन्मानाची, या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या सन्मानाची, या तालुक्यातल्या दुष्काळी भागातल्या माता भगिनींच्या सन्मानाची आता भूमिका आपल्याला घ्यायला लागेल. एवढं सगळं असताना जर अजून आमच्या दुष्काळी भागाला पाणी मिळत नाही, एवढं सगळं असताना या भागात अजून विकासाची कामं होत नाही, गावा भागाभागाचे रस्ते होत नाही, फलटण नगरपालिकेची अवस्था काय? जर सागर सारखा एक माणूस झालं सरपंच होऊन किती कोटी काम पाणी हा माणूस पुन्हा फलटणला आणतोय. जी रेल्वे बारामती वाल्यांनी अडवली तर हा माणूस ती रेल्वे पुन्हा फलटणला बारामतीला आणतोय. या भागातली यांनी घालवलेली MIDC पुन्हा हा माणूस या मातीमध्ये आणतोय. काय चुकलो, काय चुकलं सांगा मला. या फलटणला रेल्वे आणणं चूक केली, चूक केली. फलटणच्या मातीचं हक्काचं पाणी अनेक दिवसापासून या तालुक्यातनं बाहेर चाललं होतं, ते पाणी माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर आलं पाहिजे, ते पाणी माझ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेलं पाहिजे, पाण्यासाठी वणवण करणाऱ्या माता भगिनीचं दुःख संपलं पाहिजे. ही भूमिका घेतली, चुकलं त्या माणसाचं, चुकलं त्या माणसाचं. या मातीतला एक सुपुत्र खासदार आहे, पण त्या खासदारच्या सुपुत्राचा पराभव करण्यामध्ये या माणसाला एवढा इंटरेस्ट होता, कारण या मातीच्या हक्काच्या सगळ्या गोष्टी तो करत होता. खरं प्रेम या मातीबद्दल, या जनतेबद्दल, शेतकऱ्यांच्या बद्दल असतं, हे घडलं असतं का? आता सांगतायत, आता जी भूमिका मांडतायत, काय भूमिका आज? आज कुठला मुद्दा घेऊन निवडणुकीमध्ये आहेत सांगा मला. ह्याला काय अधिकार आहे एखाद्या विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं आणि विकासाचा मुद्दा घेऊन निवडणुकीमध्ये यायचं? काय अधिकार आहे सांगा? 25 वर्ष सत्तेत असल्यावर, 20 वर्ष मंत्री असल्यावर या भागातलं विकासाचं काम शिल्लकच राहिलं नाही पाहिजे.
शिवरूपराजे, हे सगळे मंडळी माझ्या मानखटाकडे बघताना आपण वेगळ्या नजरेनं बघता आणि माझ्याकडे बघताना वेगळंच बघता. आणि माझी काय अलर्जी आहे माहिती नाही, पण एक गोष्ट समजून घ्या, ज्या माण तालुक्यात 2009 साली एकही इंच जमीन पाण्याखाली नव्हती, एकही इंच जमीन पाण्याखाली नव्हती, त्या माण तालुक्यामध्ये आज 75% माण तालुका पाण्याखाली आलाय. आज 75% भागामध्ये शेतीचं पाणी आहे आणि येणाऱ्या 3 वर्षामध्ये माझ्या माण खटाव तालुक्यातलं एकही गाव असं राहणार नाही त्या गावात शेतीचं पाणी पोचलं नाही आणि त्या गावात ऊसाची शेती झाली नाही.